नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचे ॲप डाउनलोड करा. औरंगजेबाच्या निमित्ताने गोंधळ घातला जातो आहे आणि खरं तर हे सुरू झालं छावा चित्रपटात. जसं तुमच्या लक्षात येईल की काश्मीर फाईल्स चित्रपटाच्या नंतर बरोबर ज्या पद्धतीनं हिंदूंवरती तिथे अनन्वित अत्याचार केले गेले, देशातल्या देशातच तुम्हाला हाकलून दिलं गेलं आणि निर्वासित व्हावं लागलं. कुणाला आपल्याच देशामधून निर्वासित होऊन दुसऱ्या प्रदेशात जावं लागण्याची घटना ही बहुधा पहिली आहे इतक्या मोठ्या प्रमाणात. जगभरामध्ये असं कुठं घडलं नसेल की देशाच्या एका भागातले नागरिक त्यांची सगळी जमीन जायदाद सगळं त्यांचं वर्षानुवर्ष चालत आलेलं सगळं सोडायचं हजारो वर्षाचं आणि दुसरीकडे परागंदा व्हायचं. हे काश्मीर फाईल्स चित्रपटानंतर अतिशय प्रत्ययकारीपणे समोर आलं. छावा चित्रपटाच्या नंतर जी गोष्ट समोर आली की औरंगजेब सारख्या क्रूरकर्मी शासकांनी केलेले इथले हिंदू म्हणून हाल एखाद्या राजाचे, एक तर राजा म्हणून सुद्धा चूक होतं हाल कसे करणं, हिंदू म्हणून केलेले हाल, तू इस्लाम कसा स्वीकारत नाही. आता जी चर्चा समोर येते आहे ती पण अजूनही शांतपणे समजून घेतल्या जात नाहीये. ह्याच्यामधले जे कट्टरपंथी इस्लामचे अनुयायी त्यांच्याबद्दल ते मी काहीच बोलणार नाही, कारण की काही बोलण्यामध्ये काही शिल्लकच नाही मुद्दा. पण त्यांचं समर्थन करणारे जे स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे, आम्ही त्यांना लिब्रांडू म्हणतो, असे हिंदू आहेत, त्यांची अक्षरशः कमाल आहे. प्रत्यक्ष मसीरे आलमगिरी ह्या औरंगजेबाच्या दरबारातल्या जी लेखनिक आणि त्यांनी जे साकी मुस्तैद खान त्यांनी लिहिलेलं ते आहे सगळं, त्याच्यामध्ये जे प्रत्यक्ष लिहिलेलं आहे, जे वर्णन आहे, त्याच्या हयातीमध्ये औरंगजेबाने स्वतः लिहून घेतलेलं आहे की मंदिरं कसे तोडले किंवा असे हाल कसे केले, या सगळ्या गोष्टीची नोंद असताना सुद्धा जिजिया कर कसा लादला, प्रत्येक गोष्टीची नोंद असताना सुद्धा हे आजही त्यांचं समर्थन करायला लागले, ही मोठी आश्चर्याची गोष्ट. आम्ही त्याचं उदाहरण नेहमी देतो. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आणि गंगा जमनी तहजीब असं म्हणत असताना तुम्ही प्रत्येक वेळी सगळ्या दर्गे जे आहेत त्यांचंच उदाहरण का देता? एक तरी तुम्ही हिंदू उत्सवाचं असं उदाहरण दिलेलं आहे का की गंगा जमनी तहजीबच्या नावाखाली त्या हिंदूंच्या उत्सवामध्ये मुसलमान सामील झालेले आहेत? आणि मुसलमान जर सामील झाले असतील तर ते तरी स्वतःची ओळख लपवतात किंवा ह्या बातम्या तरी ह्यांना मोठ्या करायला वाटत नाहीत किंवा त्यांना बहिष्कृत तरी केलं जातं. हे सगळं आपल्या समोर असताना, म्हणजे एक मी तुम्हाला मुद्दाम उदाहरण देतो. औरंगजेबानं कशा पद्धतीनं मंदिरांना हे केलं असं एक बिनधास्त ओळ घुसडून टाकली NCERTच्या अभ्यासक्रमात. ते जे RTI दाखल झाले त्याचं पत्र आता सगळीकडे फिरतं आहे, त्याच्यावर नंबर वगैरे आहे, तुम्ही चेक करू शकता. की असं विचारलं राईट टू इन्फॉर्मेशनमध्ये की ह्याला पुरावा काय आहे की औरंगजेबाने ह्या मंदिरांना मदत केल्याच्याबद्दल.
NCERTला कबूल करावं लागलं की हा जो उल्लेख आलेला आहे त्याला आमच्याकडे कसलाही पुरावा नाही. शेवटी तो भाग NCERTच्या नवीन अभ्यासक्रमातून वगळावा लागला. हा बदमाशपणा आहे. जसं ते फातिमा शेखचं चालू आहे ना प्रकरण, की फातिमा नावाची कोणी सावित्रीबाईची सहकारी होती याचा पुरावा नाही, पण आपल्याला तथाकथित सेक्युलरिझम पुढे न्यायचा आहे, त्या नावाखाली म्हणून आपण हे चालवत राहिलो. आज अशी गोष्ट आहे की औरंगजेबकालीन ज्या काही उद्ध्वस्तपणा सगळं मंदिरं तोडल्या गेली किंवा बाकीचे केले त्याचे पुरावे उपलब्ध आहेत, लेखी स्वरूपातले पुरावे आहेत, किंवा आता संभलच्या मशिदीच्या निमित्तानं जे परत दिसतं आहे की जे बाबरी मस्जिदच्या वेळेस पण झालं होतं, काशी विश्वनाथ ज्ञानवापीच्या वेळेस पण आता तेच घडतं आहे, मथुरेला पण तेच घडतं आहे, अंबलला पण तेच घडतं आहे. आश्चर्याची गोष्ट काय आहे माहिती आहे का, की जेव्हा जेव्हा ह्याच्यामध्ये हिंदुत्व, पक्षी अभिनिवेश सगळं बाजूला ठेवून वस्तुस्थितीला भिडण्याची वेळ येते तेव्हा हे सगळे आकांडव तांडव करतात. जसं हिंदू पक्ष असं म्हणाला संभलच्या संदर्भामध्ये की ठीक आहे, आम्हाला सगळं मान्य आहे, सर्वेक्षण करा, न्यायालयाने ठरवा, जे होईल ते आम्हाला मंजूर आहे, असं मुस्लिम पक्ष म्हणत नाहीये. औरंगजेबाच्या प्रकरणामध्ये एकही जण असं कबूल करायला तयार नाही की प्रत्यक्ष मासिरे आलमगिरीमध्ये जे लिहिलेलं आहे ते खरं आहे. पूर्णपणे नाकारतात ते, किंवा ते पूर्णपणे बाजूला ठेवतात. ज्या पद्धतीची ही राजवट होती ती उलट सांगतात की सोने की चिडिया कशी होती, भारत कसा समृद्ध होता. म्हणजे जेव्हा की गुरु नानक म्हणजे त्या शिखांचा केलेला छळ असो किंवा संभाजीराजांचा केलेला छळ असो, हे सगळं समोर असताना, मंदिरं तोडलेत हे समोर असताना, लेखी पुरावे हे समोर असताना, प्रत्यक्ष सगळं दिसत असताना सुद्धा, आणि तरीही हे जी वस्तुस्थिती आहे ती एकदा बघायचीच नाही म्हणल्याच्या नंतर त्याच्या पुढे बोलणार तरी का, ही आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून मला कट्टरपंथी इस्लामचे जे अनुयायी त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, त्यांना सांगण्यात काही मतलब नाही. पण हे जे काही स्वतः जन्मानं हिंदू आहेत, आजही हिंदू आहेत, हे सगळे समोर आलेलं जे काही आहे, वस्तुस्थिती जी आहे की ज्यांना पुरावे आहेत तेही जर मंजूर करायला तयार नसतील, उलट उदाहरण काय सांगितलं गेलं की मंदिरं तोडल्या असं नाही तर मशिदी पण तोडल्या. म्हणजे आता हा नवीन मुद्दा आलेला आहे समोर. कुठल्या मशिदी तोडल्या? शियांच्या मशिदी तोडल्या. का तोडल्या? कारण की तो सुनी होता म्हणून. म्हणजे औरंगजेब इतका टोकाचा कट्टर आहे की तो त्याच्या बापाला कशी शिक्षा देतोय, भावाचं कसं मुंडकं उडवतो आहे, आपल्याच धर्मियांच्या मशिदी कशा तोडते, कारण की ते दुसऱ्या उपपंथाच्या आहेत म्हणून. अरे हे त्याच्यातून तुम्ही सिद्ध काय करायला लागलात? उलट ह्याच्यातून औरंगजेबाची प्रतिमा मोठी होतीये का खराब होतीये तुमच्या दृष्टीनं असलेली म्हणतो मी. हे काहीच न समजून घेता, आणि अबू आझमी सारखे उटपटांग लोक तर काय बोलावं, ते आधी एक बोलतात तेव्हा त्यांच्या पाठीमागे शिवाजी महाराजांचा फोटो असतो, नंतर त्यांच्या खुलाशाच्या जेव्हा व्हिडिओ समोर येतो तेव्हा तो शिवाजी महाराजांचा फोटो गायब झालेला असतो.
ज्या महाराष्ट्राचं दैवत शिवाजी महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्या शिवाजी महाराजांचा फोटो पण तुम्हाला लावा वाटत नाही किंवा लावलेला तुम्ही काढून टाकता. अबू आझमी सारख्यांचा निर्लज्जपणा बघा किती आहे तो, की मुद्दामून लावून व्हिडिओ करा असे मी एक वेळ म्हणणार नाही, पण आधी दिसतो आहे त्यांच्या पाठीमागे शिवाजी महाराजांचा फोटो आणि नंतरच्या खुलाशाच्या व्हिडिओच्या वेळेस तो फोटो पण गायब झालेला आहे. की जे शिवाजी महाराज ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्याच काय सगळ्या भारतीयांच्या मनातलं दैवत आहे, ज्वलंत असं ते दैवत आहे, आणि त्यांच्या बाबतीमध्ये तुमची ही अशी भावना आहे. आणि उलटकडून तुम्ही औरंगजेबाचं राजवट कशी चांगली होती आणि बाकीचं काय आहे, टोकाला जाऊन त्या औरंगजेबाची मजार पण उखडून फेका वगैरे असं जे म्हणणार आहेत ना, त्याच्यासाठी मी फक्त एकच फक्त त्यातला तात्विक असा विरोध दर्शवतो त्याला, कारण की ते एक ऐतिहासिक वास्तू आहे. मला औरंगजेबाच्या मजारीत काही घेणं नाही, कारण की स्वतः इस्लाममध्येच मजारन मकबरेन हे करू नका म्हणून सांगितलं. दर्गे, मजारी, मकबरे, कबरी वगैरे ह्याला स्वतः इस्लामचाच विरोध आहे. त्याच्यामुळे इस्लामच्याच नियमाप्रमाणे तिथे त्यांचे जे सर्व म्हणजे सगळ्यात मोठे प्रेषित आहेत मोहम्मद पैगंबर, त्यांची सुद्धा कबर यांनी उद्ध्वस्त करून टाकलेली. त्याच्यामुळे औरंगजेबाची कबर उखडून फेका म्हणायला काहीच लागत नाही, कारण की हे स्वतः इस्लामलाच मंजूर नाहीये. उलट आपल्याकडे ही प्रथा आहे की आपण ते स्मृती जतन करतो. त्याच्या बाजूला जो जैनुद्दीन चिश्तीचा दर्गा आहे, समोर बुरहानुद्दीन गरीबचा दर्गा आहे, हे सगळे एक ऐतिहासिक ह्याच्यामध्ये आहे. तिथे पहिल्या निजामाची कबर आहे समोर, जसं इकडं औरंगजेबाची कबर आहे तसं. त्यामुळे ह्या सगळ्या वास्तू आपण जसं ऐतिहासिक स्थळांचं जतन करतो त्या दृष्टीनं जतन करायला पाहिजे. ते काही फार पुण्य आत्मा होतान काय कोणी होतान असं ज्यांना कोणाला वाटते ना वाटो, त्याच्या मजारीवर जाऊन चादरी चढवण्यामध्ये आमच्यासारख्यांना काडीचाही इंटरेस्ट नाही. उद्ध्वस्त का नाही करायची त्याचं कारण फक्त इतकंच आहे, ज्यांना औरंगजेबाचा गौरव करायचा आहे त्यांनी खुशाल करावं, त्याच्याबद्दल आम्हाला काही देणं घेणं नाही. जर त्यांना अशा पद्धतीनं औरंगजेबाचा गौरव करायचा असेल तर ते ह्या देशाचे पहिल्या दर्जाचे नागरिक ठरणार नाहीत, लक्षात घ्या. त्यांनी देश सोडावा, खुशाल त्यांना त्यांच्या औरंगजेबाचं प्रेम करण्यासाठी जिथं जायचं तिथं जावं. या देशात तुम्हाला राहायचं असेल तर आमचं जे संविधान आहे ते तुम्हाला मानावं लागेल. आमची जी दैवत आहेत, आमच्या ज्या आस्थाविषय आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला आस्था असेल की नाही हा वेगळा मुद्दा झाला, पण तुम्ही जर त्यांचा अपमान करणार असाल, तुम्ही जर त्यांची अवहेलना करणार असाल, तुम्ही जर इतिहास नाकारणार असाल तर मात्र आम्ही तुम्हाला माफ करणार नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.